Share मार्केटला ॲज अ बिझनेस म्हणून घ्यायचा जर तुम्ही डिसिजन घेतला असेल तर एकदम सर्वात बेस्ट डिसिजन तुम्ही घेतलेला आहे. आणि त्यामध्ये पण फर्दर जाऊन तुम्ही swing trading as a business म्हणून करू इच्छितात तर तो एक परफेक्ट डिसिजन असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ प्रेरित झालेला आहे कारण वन ऑफ आपले कट्टर सबस्क्रायबर्स रणजीत जी आहेत त्यांनी हा क्वेश्चन एक विचारलेला होता. सगळ्यांच्याच वतीने त्यांनी विचारलेला आहे की पाटील साहेब, माझा म्हणजे सर्वांचा एकच प्रश्न आहे की स्विंग ट्रेडिंगला गव्हर्नमेंट इन्कम टॅक्स डिपार्टमेंट व्यवसाय समजतो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स कारणामुळे, तर स्विंग ट्रेडिंगला आपण बिझनेस दाखवून बिझनेसच्या झालेल्या खर्चातून आपण टॅक्स एक्झेम्पशन मिळवू शकतो का? ऑलराईट, मी हा तर प्रश्न घेतोच आहे, पण डेफिनेटली एक पाऊल पुढे जाऊन आपल्याला स्विंग ट्रेडिंगचा जर बिझनेस जर एस्टॅब्लिश करायचा असेल तर आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चर काय लागणार, काय काय नॉलेज लागणार आणि आपल्याला एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल, हे पण थोडंसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेल. व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा. प्रत्येक मराठी माणसासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, म्हणून जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्यास माझीही मदत करा. पहिले माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट टोटली फ्रीमध्ये शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे एक लिंक दिलेलं आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस हे तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. 24 तासाचा वेळ आहे, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात, टोटली फ्री आहे, 1 रुपया पण तुम्हाला मला द्यायची गरज नाही कुठेही. ऑलराईट, तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट, आपण ह्याला ॲज अ बिझनेस म्हणून का बघावं? ओके, कारण शेअर मार्केटमध्ये मॅक्सिमम लोक लॉसेस करतात. ह्याचा मागचा मेन कारण म्हणून ह्याला आपण बिझनेस म्हणून बघत नाही. आता तुम्ही उद्योगधंदा धरा, ऑलराईट. जर तुम्हाला एका क्लायंटला जाऊन भेटायचं असेल, ओके, क्लायंटला जाऊन तुम्ही भेटत असाल, प्रोस्पेक्टिव्ह क्लायंट जो असेल तर तुम्ही त्यावरती काहीतरी थोडा तरी खर्च कराल, राईट? चहा पाणी म्हणा किंवा नाश्ता म्हणा किंवा हायर लेवलवरती त्याचे राहण्याचे अकोमोडेशन म्हणा, ऑलराईट, त्यांना काही तुमचे सॅम्पल्स पाठवायचे असेल, प्रोडक्ट सॅम्पल्स पाठवायचे असेल, हे सगळे खर्चच आहे, राईट? सो बिझनेसमध्ये आपण एका क्लायंटला एक्वायर करण्यासाठी काहीतरी एक ठराविक अमाऊंट खर्च करतो. अशी आपण 10 क्लायंट्सवरती खर्च करतो, पण 10च्या 10 आपल्याकडे येणार नाही. येतील किती? 3, 4, 5, 6, 7 अशी काहीतरी एक प्रोबॅबिलिटी निघून येते. उरलेले 3 क्लायंटचा पैसा टोटली वाया. पण हे 7 क्लायंट जे येतील, ते 6 क्लायंट जे आपल्याकडे येतील, ते आपल्याला भरपूरसा बिझनेस देऊन जातील. हे सेम लॉजिक शेअर मार्केटमध्ये.
आपण कुठलाही जेव्हा शेअर बाय करतो विथ अ बिझनेस प्रवृत्तीने, आपल्याला माहिती आहे की ह्याच्यापैकी 10 पैकी 7 शेअरच चालतील आणि 3 शेअर चालणार नाहीये. पण हा पार्ट ऑफ the business आहे, हा part of the business expenses आहे. लॉस म्हणजे kind of a business expense आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या दिवशी तुम्ही त्याला ॲज अ बिझनेस एक्सपेन्स म्हणून बघायला चालू कराल तर तुम्हाला काही दुःख होणार नाही, सायकोलॉजिकली तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. कारण लोकांचं सगळ्यांचा प्रॉब्लेम हेच आहे. ओके, माझा एक मित्र आहे, जो त्याला प्रत्येक ट्रेडमध्ये प्रॉफिट काढायचाच असतो, त्याला प्रत्येक ट्रेडमध्ये प्रॉफिट काढायचाच असतो, पण असं होत नाही. ओके, काही ट्रेड्स आपल्याला सोडून द्यावे लागतात, काही ट्रेड्समध्ये प्रॉफिट होतो. ओके, सो पॉईंट काय सांगतोय मित्रांनो, आपल्याला असा हा बिझनेस माइंडसेट डेव्हलप करून ट्रेडिंग जर केली तर ट्रेडिंग ॲज अ बिझनेस तुम्ही करायला सुरू करा. आता हा बिझनेस चालू करण्यासाठी आपल्याला काय लागतं? ओके, सिम्पलचा आपला मोबाईल फोन. आता मोबाईल फोनमध्ये शूटिंग करतोय, पण मोबाईल फोन. एक पाऊल पुढे जाऊन थोडंसं प्रोफेशनल पण करायचं असेल तर आपल्याला लागणार एक लॅपटॉप. ओके, कुठलाही सिम्पल विंडोजचा लॅपटॉप घ्या. जर लॅपटॉप जरी घ्यायचा असेल, कुठला लॅपटॉप घ्यायचा? नॉर्मली SSD drive ज्याला असते, सॉलिड स्टेट ड्राईव्ह ज्याला असते, ऑलराईट, तो वाला घ्या, कारण तो जरा फास्ट असतो. 30-40 हजार रुपयामध्ये भेटतात बरेचसे. मला कंपनीचं नाव घ्यायचं असेल तर माझ्या ऑफिसच्या लोकांना मेनली मी हा देतो, कुठला तो असूसचा एक लॅपटॉप देतो. ओके, त्यात सॉलिड स्टेट ड्राईव्हवाले लॅपटॉप्स घेतो. 30-40 हजाराची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करणं गरजेचं आहे. परत लक्षात ठेवा, हा लॅपटॉप ना ह्याच्यामध्ये जगभराचे बिझनेस तुम्हाला करता येतात. कारण लोकांना नको त्या गोष्टी, मोबाईलमध्ये 50-60 हजाराचा लाख रुपयाचा मोबाईल घेतात, पण लॅपटॉप घेत नाही. लॅपटॉप घेतला ना तर तुम्ही नुसतं तुमचं शेअर मार्केटचा बिझनेस नाही, पण इतरही इन्कम करू शकता. Example, in my case YouTube income याच्यातून चालतो. मला जर ट्रेनिंग कोणाला द्यायची असेल तर याच्यातून चालतो. ऑलराईट, सो ट्रेनिंगचं जसं एक अपडेट देऊ इच्छितो. जर तुम्हाला ओके फ्री वेबिनार सिरीज तर आहेच, ती तर डेफिनेटली पहिली कराच. जर तुम्हाला वाटतं की माझ्यासमोर बसून तुम्हाला जर गोष्टी शिकायची असतील तर आपली क्लासरूम सेशन मी सुरू केलेली आहे. क्लासरूम सेशन जॉईन करण्यासाठी तुम्हाला WhatsApp करायचा आहे क्लासरूम हा शब्द या मोबाईल नंबरवरती, जो खाली पण मी बोलून दाखवतो, 8452935252, 8452935252. जर तुम्हाला माझ्यासमोर बसून शेअर मार्केट शिकायचं असेल तर या मेसेज करा क्लासरूम हा शब्द. माझी टीम तुम्हाला कोर्स डिटेल्स आणि फीज आणि सगळे पाठवतील. ओके, हा कोर्स सगळ्यांसाठी नाहीये, बिगिनर्ससाठी पण अजिबातच नाहीये. पण जर तुम्हाला प्रॉपर नॉलेज पाहिजे असेल आणि तुम्हाला वाटतं की एक मोठा कॅपिटल तुम्ही काम करू इच्छिता शेअर मार्केटमध्ये, तर डेफिनेटली सुरुवात करा. पण सुरुवातीला सगळ्यांना सांगतो, फ्री वेबिनार सिरीज मध्ये पूर्ण हे सेम नॉलेज दिलेलं आहे, त्याचा पहिला उपभोग घ्या, नंतर क्लासरूम सेशनला या. Alright, so let's move on second thing. So आपल्याला कुठलीही गोष्ट करायला आजच्या तारखेला लॅपटॉप लागणारच आहे. तुम्ही नाही वापरणार, तुमची मुलं वापरतील. सगळे म्हणजे फ्रीज कसा असतो घरातला तशा लॅपटॉप आज गरजेची गोष्ट झाली आहे, सगळं वापरतो. सो लॅपटॉप एक इन्व्हेस्टमेंट लागणार. मोबाईल लॅपटॉप असेल मोर देन इनफ, तुमचं सगळं काम झालं. एक ब्रोकर लागतो ट्रेडिंग करण्यासाठी, कुठल्याही ब्रोकरमध्ये तुम्ही ओपन करू शकता अकाउंट्स. ओके. आणि फायनली महत्वाचं लागतं ते म्हणजे नॉलेज. नॉलेजसाठी आपली वेबिनार सिरीज तर आहेच, free webinar series definitely link डिस्क्रिप्शनमध्ये चेक करून जॉईन करून घ्या. हे सगळं हत्यार झालं, कारण कुठल्याही आयुष्यामध्ये आपल्याला काम करायला ह्या इन्फ्रास्ट्रक्चर प्लस नॉलेज हे दोन्ही असेल तर आपण त्या बिझनेसची आपण सुरुवात करू शकतो. ओके. आता बिझनेसमध्ये ऑफकोर्स लक्षात ठेवा, गुजरात्यांची म्हण आहे की कोणाची म्हण आहे मला माहिती नाही, पण मी कुठेतरी वाचलेलं होतं की कुठल्याही धंद्यामध्ये सक्सेस होण्यासाठी 1000 दिवस लागतात. किती दिवस? 1000 दिवस लागतात, म्हणजे जवळजवळ 3 वर्ष. 365 दिवस गुणिले 3 अप्रॉक्सिमेटली 1000 दिवस. 1000 दिवस तुमची टिकून राहण्याची कमिटमेंट आहे का या धंद्यामध्ये, तरच तुम्ही उडी मारा, तरच तुम्ही तुमचं डीमॅट अकाउंट ओपन करा, तरच तुम्ही महेश पाटलाच्या क्लासेसमध्ये जॉईन करा. कारण कोणालाही ओव्हरनाईट सक्सेस येणार नाही. लकीएस्ट लकी पीपल एखाद्या वेळेस तुम्ही पटकन कमवाल, ओके, पण नंतर तेही जातात पैसे. पण 3 वर्षाचे कालावधी घेऊन चालायचं की 3 वर्षामध्ये मला कसंही करून जर मी ह्याच्यामध्ये टिकून राहिलो, प्रॉफिटमध्ये थोडा थोडा किंवा ओव्हरऑल नो प्रॉफिट नो लॉसमध्ये जरी टिकून राहिलो, तरी चौथ्या वर्षापासून किंवा 1001व्या दिवसापासून तुम्हाला ऍक्च्युली पूर्ण धंद्याची पूर्ण मालूमात होऊन जाते. ओके, घाई करू नका, हे काही मशीन नाही की पटकन पैसा भेटेल. आपल्याला ग्रॅज्युएशन होऊन नोकरी भेटायला 15 वर्ष लागलेली आहे. पण ह्याला जर तुम्ही प्रोफेशनल जर तुम्ही करू इच्छिता तर थोडंसं टाइम तुम्हाला देणं गरजेचं आहे. ओके, नॉलेज तर पटकन भेटेल, ऑलराईट, मे बी 3 दिवसामध्ये, 1 वर्षामध्ये, 3 महिन्यामध्ये जे काय असेल पटकन भेटेल, पण त्याला इम्प्लिमेंटेशन, कारण धंद्याची अंमलबजावणी करायला वेळ लागतो. ओके, हे थोडंसं ओव्हरऑल स्विंग ट्रेडिंग. आता मी येतो प्रश्न जो विचारलेला आहे रणजित साहेबांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्यांच्या प्रश्नांवरती मी येतो. सो रणजित, ऍक्च्युली कसं आहे की शेअर मार्केटमध्ये आपण दोन प्रकारे, ओके, दोन प्रकारे आपण आपले टॅक्सेशन डिक्लेअर करू शकतो. एनिवेज, ऍज अ डिस्क्लोजर तुम्ही तुमच्या सीए ला पण विचारून घ्या तुमच्यासाठी काय सोयीस्कर पडेल. नाहीतर महेश म्हणतोय तुम्ही करा असं नाही, मी काही टॅक्स कन्सल्टंट नाहीये, पण जे टॅक्स स्ट्रक्चर जे आहे ते तुम्हाला सांगतो. एक असतो short term capital gains tax, okay, आणि एक असतो बिझनेस इन्कम. मागच्या वर्षीपर्यंत short term capital gain tax हा 15% होता, ह्या वर्षी 20% आलेला आहे. हा पॉईंटवरती मी नंतर येतो, मी नंतर काय काय कुठल्या डिरेक्शनमध्ये बोलतोय ते. पण एक तर तुम्ही क्लासिफाय करा स्वतःला की मला माझे इन्कम टॅक्समध्ये शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स म्हणून मी स्विंग ट्रेडिंग मी करणार आहे. म्हणजे काय, 365 दिवसाच्या आधी जर मी कुठलाही सौदा मी पलटला तर मला फ्लॅट त्याच्यावरती 20% टॅक्स लागणार. नेट प्रॉफिट, जो पण वर्षभराचा नेट प्रॉफिट असेल, म्हणजे फ्लॅट 20% आपल्याला गव्हर्नमेंटला टॅक्स द्यायला लागेल. सो let's assume करा की तुमचा 1 लाख रुपयाचा प्रॉफिट झालाय तर 20% म्हणजे 20,000 रुपयाचा टॅक्स तुम्हाला भरायला लागणार.
नो मॅटर तुम्हाला इतर कुठल्या गोष्टींमध्ये प्रॉफिट होतोय ना होतोय, 20,000 रुपये 1 लाखावरती तुम्हाला भरायला लागणार म्हणजे लागणार. ह्याला म्हणतो आपण short term capital gains. Okay, हा एक ऑप्शन आहे. सेकंड ऑप्शन आहे, तुम्ही तुमच्या शेअर मार्केटच्या इन्कमला as a business income classify करू शकता आणि तो बिझनेस इन्कम तुमच्या कशामध्ये येणार? तुमच्या अर्निंग इन्कमच्या रेग्युलर इन्कमच्या हेडरमध्ये येणार. म्हणजे let's say तुमचा सॅलरी इन्कम जो आहे, ऑलराईट, सॅलरी इन्कम जो येईल, जो पण तुम्ही स्लॅबमध्ये पडत असाल त्याच्यावरती ऍडिशनल भर पडणार तुमची बिझनेस इन्कमची पण as a trader. So overall तुमचा जो पण तुमचा टॅक्स स्लॅब करंटली आहे त्याच्यामध्ये तो इन्कम क्लासिफाय होतो. हा, पण जर आपण share market as a business income म्हणून क्लासिफाय केला, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स नाही, ॲज अ बिझनेस इन्कम म्हणून क्लासिफाय केला, जो तुमच्या याच्यामध्ये स्लॅबमध्ये येईल, तर त्याच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही एक्सपेन्सेस घेऊ शकता. तुमच्या ट्रेडिंगसाठी लागणारा लाईट बिल, तुमच्या ट्रेडिंगसाठी लागणारा इंटरनेट कनेक्शन, तुम्हाला तुमच्या ट्रेडिंगसाठी समजा काही कारणाने ट्रॅव्हल आणि एक्सेट्रा लागत असेल ते एक्सपेन्सेस, तुमच्या ट्रेडिंगसाठी लागणार समजा काही ऑफिस स्टाफ असेल एक्सेट्रा एक्सेट्रा. तो असे काही ठराविक बिझनेस इन्कमच्या अगेन्स्टमध्ये तुम्ही सवलती घेऊ शकतात, because तो बिझनेस इन्कम आहे. तुमचं पेट्रोल शेट्रोल जे काही एक्सपेन्सेस आहे ते दाखवू शकतात. आता डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे. आता जर तुमचा let's say 1 करोडचा इन्कम झालाय ट्रेडिंगमध्ये, कधी ना कधी तुमचा होणारच आहे, ओके, नक्की होणार आहे. जो पण बघतो व्यक्ती इथपर्यंत त्याचा डेफिनेटली 100% 1 करोडच्या वरती इन्कम आयुष्यात कधी ना कधी होणार आहे वर्षाचा. तुम्ही आता डिसाईड करायचं आहे की बाबा मला 20 लाख रुपये भरायचे आहेत फ्लॅट, भले मला दुसरे धंदे काही पण असतील, की मला स्लॅबमध्ये जाऊन त्याच्यावरती एक 30, 35, 40% टॅक्स भरायचा, मग 30 ते 40 लाख रुपये भरायचे. सो हे तुमच्या सीए बरोबर बसून तुम्हाला डिसाईड करायचं आहे की तुमचे इतर सोर्सेस ऑफ इन्कम काय आहे, त्याच्यामध्ये मला हा असा बेनिफिशियल पडेल शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स मध्ये की ॲज अ बिझनेस इन्कम म्हणून बेनिफिशियल पडेल. ओके, आणि लक्षात ठेवा, आयडियली हे आपण 2-3 आयडियली हे मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. दर वर्षाला स्विचेस नाही करायचे, नाहीतर उगाच फुकटचं इन्कम टॅक्स ऑडिट निघेल. सो परत नीटपणे तुमच्या चार्टर्ड अकाउंटंट बरोबर किंवा टॅक्स कन्सल्टंट बरोबर डिसाईड करा की काय तुमचा इन्कम सोर्स आहे आणि त्याप्रमाणे डिसाईड करा की तुम्ही STCG classify करा स्वतःला की LTCG, sorry, की बिझनेस इन्कम. ओके, सेकंड गोष्ट, ज्याप्रमाणे आजच्या तारखेला आपली FM आपली ही वाढत चाललेली आहे, 15% आणि 20% वरती शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स आलेला आहे. मला काय नवल नाही वाटणार की हा आपल्या शेवटी 30% पर्यंत येईल. Okay, so at some point of time हा लॉजिकलच होणार आहे की एक शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स न करता इन my केस मी याला बिझनेस इन्कम म्हणून क्लासिफाय करू. जर हा समजा काही कारणाने 30% पर्यंत पोहोचला तर.
कारण 30% जर टॅक्स असेल अप टू 1 क्रोर, 1 करोड रुपयापर्यंत 30% टॅक्स लागतो. त्याच्यावरती पण थोडासा टॅक्स वाढत जातो. पण अप टू 1 CR मी ह्याला इथेच दाखवेन, कारण इतर माझे एक्सपेन्सेस मला दाखवता येतील. आजच्या तारखेला मला ठीक आहे 40 लाख रुपये माझं व्हेरीफाईड पीएनएलचं प्रॉफिट दिसेल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये. 40 लाखावरती मला जर STCG द्यायचं असेल तर मला द्यायला लागतील जवळजवळ 8 लाख रुपये टॅक्सेस. चला, बरोबर बोललो ना? हो, 8 लाख रुपये टॅक्सेस, 8 लाख रुपये, बापरे, 8 लाख टॅक्सेस द्यायला लागणार आहे मला. पण महत्वाचं म्हणजे इन my केस माझे अदर सोर्सेस ऑफ इन्कम असल्यामुळे मला हा जरा सोयीस्कर पडतोय द्यायला. ओके, सो कृपया करून ॲज अ बिझनेसमॅन तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला, की बिझनेस वुमन तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला एक्झॅक्टली करायचं काय आहे तुमच्या. कारण लक्षात ठेवा, टॅक्स सेव्हिंग हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे आपल्या आयुष्यामध्ये. जेव्हा आपण आपली फायनान्शियल प्लॅनिंग करतो तेव्हा किती जेवढा लीगली टॅक्स वाचवता येईल तेवढा टॅक्स वाचवायचा प्रयत्न करा. कारण बिझनेस इन्कम मध्ये बरेचसे एक्सपेन्सेस आपण दाखवू शकतो लीगली आपल्या ॲज अ बिझनेस म्हणून. ओके, जस्टिफाईड असले पाहिजे, काय पण भलतेच दाखवायचे नाही, पण लीगली जे पण असतील ते पण दाखवू शकतो. आणि फॉर that matter बरेचसे लोक इव्हन आपल्या फॅमिली मेंबर्सच्या नावाने वेगळे ट्रेडिंग अकाउंट्स ओपन करतात, त्याच्यामध्ये ट्रेडिंग करतात. ऑलराईट, जेणेकरून टॅक्सचा जरा हे जे आहे थोडंसं कमी होऊन जाईल. Alright, and whatever the reason जे आहेत ते. ओके, पण बॉटम लाईन या व्हिडिओमध्ये माझ्या मराठी माणसाला मला हेच सांगू इच्छितो, तुम्ही share market as a business म्हणून बघायला जर सुरू केलात, ओके, तरच आपल्याला मोठं यश जे म्हणतो, चिल्लर नाही हा, दिवसाचे हजार विजार नाही, मोठं यश जे पाहिजे आपल्याला ते प्रत्येकाला डेफिनेटली भेटेल. ऑलराईट मित्रांनो, तुमच्याकडे असेच काही प्रश्न असतील इंटरेस्टिंग ज्यामुळे सगळ्यांना फायदा होईल, कृपया कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, कारण मला पण कॉन्टेंट एक भेटतो तुम्हाला क्रिएट करण्यासाठी, नाही तर नको ते मला भलतेच कॉन्टेंट मी क्रिएट करत असतो. तर कृपया करून तुमचे जे क्वेश्चन्स असतील असे इंटरेस्टिंग क्वेश्चन्स डेफिनेटली सगळ्यांना जे फायदेशीर ठरतील ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. खूप आभार पहिलं तर क्वेश्चन विचारल्या बाबतीत, ऑलराईट रणजित तुमचे, ऑलराईट, आणि I hope तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी दिलंय असं मला वाटतंय. परत जाता जाता परत एकदा ज्याला पण आपल्याला फ्री वेबिनार सिरीज आपली जॉईन करायची असेल, शेअर मार्केटचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करून आत्ताच्या आत्ता जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.